मिनटं इथं पंपावर घ्यायला येऊ का?
काय म्हणता ते?
ते म्हणताय आमच्या याच्यात पाणी नाही आहे आणि टाकीत एक लिटरच्या वर पेट्रोल निघालं नाही आहे.
हां,
मग शंभर माझ्या टाकीत जर पाणी होतं तर मग यांचं शंभर रुपयाचं पेट्रोल गेलं कुठं? मग सरळ हिशोब यांनी काटा मारलाय.
द्या बरं त्यांना फोन.
हॅलो.
मॅडम, कशाला शंभर रुपयासाठी वाद घालवता आणि पेट्रोल पंपचं नाव घालवता?
बघा, पेट्रोल पंपाचं नाव माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. मला शंभर रुपये त्यांच्यासाठी नाही नाही शंभर रुपये त्यांच्यासाठी पण मोठी नाही, माझ्यासाठी पण मोठी नाही, पण मोठं माझं माझं नाव मोठं आहे.
आणि मग तुम्ही शंभर रुपये तुम्ही नाही तर तो व्यक्ती जर तो बिचारा, मग तो का नुकसान? नाही नाही, त्याने तुमच्या पेट्रोल पंपमध्ये आला पेट्रोल टाकायला, त्यांनी चुकी केली का?
एक मिनटं, नाही पण मी टेस्टिंग करून दाखवते ना त्यांना की माझ्यामध्ये पेट्रोल नाही, पेट्रोलमध्ये पाणी नाही.
त्यांनी चुकी केली का?
मी टेस्टिंग करून जर माझ्या पेट्रोलमध्ये पाणी नाही तर मी कशाला स्वीकार करू? शंभर रुपये असो, हजार रुपये असो, पाचशे रुपये असो, मी अशा सहा लोकांना देऊन टाकले जेव्हा माझ्या पेट्रोलमध्ये पाणी निघालं होतं जूनमध्ये, मी स्वतःहून दिलेत काका. असं नाही आहे की मी कोणाशी अन्याय करते आहे, पण जर त्याच्या टाकीत पाणी आहे आणि माझ्या मग तुम्ही येऊन पण तेच साध्य होणार नाही आहे काहीच.
मग आता अहो ते तुमच्या समोर त्याने ती गाडी ढकलत आणलेली आहे. दोन मिनटं झाले फक्त त्याला. थांबा, मी तिकडे, ऐका ना, तुम्ही तिकडे येतो, तुम्ही व्हिडिओ, मी व्हिडिओ काढतो, ऐका ना, मी तिकडे येतो, तुम्ही मी व्हिडिओ काढतो, त्या व्हिडिओमध्ये बोला फक्त का जूनमध्ये पेट्रोलमध्ये पाणी निघालं होतं म्हणून. हे तुम्ही व्हिडिओमध्ये बोला.
कशाला कशाला व्हिडिओमध्ये घ बोलून तुम्ही काय सिद्ध करायचा प्रयत्न करताय? मी इकडे काहीच इलिगल काम करत नाही आहे.
मग बरोबर ना, तुमच्या पेट्रोलमध्ये पाणी निघते हे तुम्ही स्वतः बोललेले, जूनमध्ये निघालं होतं.
तुम्ही कोणाला धमकी देताय? धमकी कोणाला देताय तुम्ही? हां, इकडे माझ्या पेट्रोलमध्ये पाणी कोणाला बोलवताय तुम्ही?
हां,
बोलवा I O C एलला, मी बघते काय करता तुम्ही. बोला I O C एलला.
बरं, येतो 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 येतो.
हां, तुम्ही काय धमकी देताय इकडे शंभर रुपयासाठी?
तुम्ही स्वतः बोलले जूनमध्ये माझ्या पेट्रोलमध्ये पाणी निघालं होतं, मी पैसे केले, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे.
जूनमध्ये जूनमध्ये होता पाणी. मी तुम मी तुम्हाला सांगते ना, हक्काने सांगते मी, जूनमध्ये पाणी होता, मी सगळ्यांना भरून दिले पैसे.
हां, मग हेच तुम्ही हेच तुम्ही मी तिकडे आल्यानंतर हेच तुम्ही तिकडे आल्यानंतर बोला, हेच तुम्ही व्हिडिओमध्ये बोला.
असंच नाही करणार आहे मी. निघा, काढा याला बाहेर.
आलो मी तिकडे, आलो, थांबा, आलो.
कोण आहे तू? चल निघ,
लावा ना हात लावा.
काढा याला बाहेर. तो काय बोलतो तो काय बोलतो?
काढा का
तो माझा व्हिडिओ काढणार आहे?
मोबाईल द्या इकडं, मोबाईल द्या इकडं.
व्हिडिओ काढून काय प्रूव्ह करणार आहे तुम्ही?
ते काय करायचं ते मी बघतो. मोबाईल द्या. तुम्हाला पेट्रोल द्यायचं आहे की नाही द्यायचं?
मी नाही देणार पेट्रोल.
ओके, ठीक आहे, जाऊ द्यायचा विषय नाही आता. दाखवतो.